दिवाळीच्या सुट्टीच्या कालावधीत पर्यटकांची पन्हाळगडावर मोठी गर्दी होते. यंदाही दीपावली सुट्टीचं औचित्य साधून भाविक आणि पर्यटक मोठ्या संख्येनं Kolhapur आत आले होते. मात्र दिवाळीनंतर अवकाळी पाऊस सुरू झालाय. या पावसामुळे पर्यटकांच्या आनंदावर विरजण पडलंय. त्यामुळे पन्हाळगडावरील पर्यटकांची गर्दी कमी होऊ लागली आहे. त्यामुळे पर्यटनावर अवलंबून असलेल्या स्थानिक व्यावसायिकांना मोठा फटका बसलाय. दिवाळीच्या सुट्टीत काही काळ विश्रांती घेतलेल्या पावसानं पाडव्यानंतर दररोज बरसायला सुरुवात केली आहे. दिवाळी सुट्टीनिमित्त पर्यटक भाविक मोठ्या संख्येनं Kolhapur आत येतात. श्री अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर ते पन्हाळगडाकडे पर्यटनासाठी येतात. मात्र अवकाळी पावसानं तडाखा दिल्यानं अनेक पर्यटक Kolhapur आतूनच माघारी फिरले. त्याचा फटका पन्हाळगडावरील विक्रेते व्यावसायिकांना बसलाय. अवकाळी पावसानं panhala तालुक्यातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. त्याचप्रमाणे पन्हाळगडावरील स्थानिक व्यावसायिकांनाही त्याचा मोठा फटका बसलाय. पावसाळ्यामुळे चार महिने पर्यटन व्यवसाय ठप्प असतो. दिवाळीनंतर पन्हाळगडावर हळूहळू पर्यटकांची गर्दी वाढू लागते. या काळात झुणका भाकर, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, शोभेच्या वस्तू, गृहोपयोगी वस्तू, चहा, कोल्ड्रिंक विक्रेते आणि गाईड यांचा उदरनिर्वाह होतो. मात्र अवकाळी पावसामुळे पर्यटकांनी पन्हाळगडाकडे पाठच फिरवली आहे. त्यामुळे ऐन हंगामात पन्हाळगडावरील विक्रेत्यांना पर्यटकांची प्रतीक्षा करण्याची वेळ आली असून अवकाळी पावसाचा मुक्काम लांबला तर विक्रेत्यांच्या व्यवसायाची चाकं ठप्प होऊन आर्थिक टंचाईचं संकट उद्भवण्याची शक्यता आहे.